नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हा ब्लॉग होणार आहे तो आपल्या बैलगाड्यांचा. आपल्या इकडच्या बैलगाड्या मी फर्स्ट टाइम बघायला चालू, तर आपल्या जवळच आहेत बैलगाड्या भरतात, म्हणजे बैलगाड्यांची स्पर्धा आहे. तर आता कशा आहेत ते मला पण माहिती नाही, पण आता आपण जाऊ चला, कारण का बघू आता तीन वाजता चालू होणार आहे. तर आता मी निघतो इकडून, तर कोण कोण आहे बरोबर मला माहिती नाही, तर आपण जाऊ चला मस्त की बघू आपल्या इकडच्या एन्जॉय करूया, आपल्या आपल्याकडच्या कशा बैलगाड्या असतात त्या आपण बघूया. तर आपण निघू चला, जास्त मोठा पण नाही, छोटा ब्लॉक होणार आहे. आणि कशा बैलगाड्या आहेत ते आपण बघू आणि एन्जॉय पण फुल करू. तर चला जाऊ चला आपण बैलगाड्या बघायला चला. फायनली आता आम्ही मैदानात आलोय आणि मैदान मस्त आहे की भरलेलं आहे. आणि आमच्या मित्राची ते मित्राची गाडी आलोय, आता ती बघतो आम्ही. आम्हाला काय या बैलगाड्याचा इथला काय माहितीच नाही, म्हणजे कसा काय आहे कसा नाही. आता बघू चला आपण इकडं आपली बाईला बघू चला, आपण ज्या गाडीला सपोर्ट करायला आलो ते बघू चला. चला फायनली आपली पोरं आली सगळी, बघा सगळी पोरं आली ना इकडे, खास बैलगाडी प्रेमी आले सगळे. आणि आपले बघ मालक आपलं. तर आता आपण थंडा पितो, इकडे थंडा पिवायला घेतलाय पोरं. अजब काय मॅच चालू ना आल्या आणि थंडा पितोय. आहे बरं आहे बरं आहे. अरे जाम उशीर चाललाय. चला बघा अशी फाटे आहे आणि झेंडा झेंडा दिसतोय का नाही म्हणा, इकडे झेंडा आहेत. आता सर का स्पर्धा चालू होवाची नाव घे नाही, उन्हान फुल राडा फेस निघलाय उन्हान.
गाड्या पाडल्या ना आमच्या, गाड्या लोलवल्या.
हा गाड्या लोलवल्या ना आमच्या गाड्या, माझीच गवली त्याच्या अंगाने, धन्नू गवली, धन्नू हे उपलवली धन्नूला माझी, पण काय नाही झालाय. <laughs> हसू नका मोर केव बेकार बाईला ती उरवतात डायरेक्ट. पण आधीच काय स्पर्धा चालू झालंय नाही, त्यांची काय चाललंय काय लकी कुकरच काढताना ते तिकडं. तीनचा टायमिंग होता, तिथं बेहाल झालं उन्हान, बैलांची काय अवस्था झाली असेल. चला मी दाखवतो परत तोपर्यंत कस या आतमध्ये आतमध्ये या. चला गाड्या सुटतात आता.
अरे नाही ऐकायचा,
आणि गाड्या सुटलेल्या आहेत नुसत्याच, सोडल्या ना गाड्या बाद होत परत परत आल्या, परत गाड्या आल्या, परत गाड्या.
परत गाड्या, एक गाडी गेली वाटतं. चला आता गाड्या सुटल्या ना, आता येतील. असं जावाचा दोन किलोमीटर नाही, यावाचा दोन किलोमीटर, एकूण चार किलोमीटर कारण पल्ला घाटाच आहे. आता येतात तर वाट वाट बघूया येईपर्यंत. आणि पब्लिक बघा, फुल पब्लिक आहे. पेन तालुका फर्स्ट टाइम झाल्यात, पण पब्लिक बघा, फुल पब्लिक आले बघा इकडं. आणि आलेले आहे आता
आले.
दोघां टाय चालू आहे.
I I I I I.
आणि मस्त आहे. चला चिटकून,
कोण आहे अजून?
चला चिटकून नंबर लागलाय, पहिला दुसरा चिटकून लागलाय, मस्त आहे की लागलाय एकदम. तर चला
हे आली, लास्ट आली.
सुटल्या.
यो बघ असलं धावतोय.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ही आई समजे.
इकडं काठे आवाज देताना पब्लिक काय ऐक नाही.
यो बघ आला.
बाजूला वा.
आल्या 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 आल्या.
हे बारकाच बैल आले दोघले.
यो बारका बघ आला.
हे भारी आहेत ना.
आता आम्ही झेंड्यावर चाललोय.
बबलू, डोलेची पापणी नाही मिटत हो, मथुर गेला तिकडं.
झेंड्यावर गाड्या कशा फिरतात त्या बघायला चाललोय. हा
हा मथुर गेला बोल, डोलेची पापणी नाही मिटत हो.
तर आता त्यांना पण मजा येते शर्यतीला.
ते आपल्याला बॅरिकेशन घुसवायला लावतात.
आता मेन बघू चला तिथं कशा गाड्या फिरवतात त्या मजा घ्यायच्या आहे.
नाही नाही.
आणि मस्त आहेत ह्या पण मस्त आहेत, पण जामच बैलांना मारतात तर जरा वेगळा वाटतंय. पण चालू द्या आता काय त्यांची पहिले पहिल्यापासून आहे ना रे, पहिल्यापासून आहे म्हणून तर काय चालतंय. पण घाटावरच्या त्या ऐकायच्या नाही, त्या भारी आहेत, त्या माझ्याच वेगळ्या वेगळ्या वाटतं की बघायला भारी वाटतंय. तो बैल बघताना तो शून तोपर्यंत दिसता पण नाही.
ए सुटलं.
माझ्या उतरा लगेच स्टॉप होईल कधी पण.
ही बघ चेतन संची गाडी, ही बघ, ही बघ, ही बघ चेतन संची गाडी. ती बघ गाडी काय. अरे लयच गाड्या सोडलं या. ये तो बघ झोरी बघ, झोरी बघ असल्या मारतोय.
गाड्यावाला उडवली ना आपल्याला.
मी घरी आलोय आत्ताच आणि काहीच समजलं नाही. डायरेक्ट फक्त अकरा फेरे धावलं आणि त्याच्यानं काहीच समजलं, त्याच्यानं वाटतं गट पण झाली, सेमी पण झाली ना फायनल पण झाली, काहीच समजलं नाही आम्हाला. फक्त अकरा राऊंड धावले आणि फुल मजा पण आली, कारण का गाड्या कुठं पण घुसवत्या, तर ती एक मजा वेगळी आली. आणि त्याच्यात पहिल्यांदा पूर्ण कोणी मारत होते ते जरासं वाईट वाटत होतं, जामच मारतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पब्लिक पण फुल होती आणि आपल्याकडे पहिल्यांदाच भरले, पहिल्यांदाच होत्या, तर फुल मजा पण आली. आणि बैलगाडी ही मी पण फर्स्ट टाईम बघितली आपल्या इकडची बैलगाडी, कारण का ही बैलगाडी मी कधी बघितली नाही. आपण छकडा बघ हे बैलगाड्या तर बघ बघितल्याच होत्या थोड्याफार, पण बैलगाडी पहिल्यांदा बघितली. मला वाटतं बैलगाडीच बोलताना काय काय माहिती नाही, पण मला वाटतं बैलगाडीच बोलताना पहिल्यांदा मी बघितले आणि एकदम मस्त मजा पण आली आणि भारी मजा आली. आणि फक्त एकच समजला नाही की नंबर कसे काढले, काहीच समजला नाही मला, तर काहीच विषय समजला नाही, पण मजा भरपूर आली. बघू आपण नेक्स्ट टाइम कधी जाऊ तर कोणाला तरी विचारू मस्त आहे की आता आपल्याबरोबर कोणच नव्हतं, कारण का नवीन भरलेले तर आपल्याला काय समजलाच नाही. तर चला आपण पुन्हा दुसऱ्या नेक्स्ट ब्लॉगला भेटू कधीतरी. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपली शेअर करा.